ओम साईराम.
ओम साईराम.
शुभ सकाळ. तर आता आमची पहाटे 5 वाजता आंघोळ झालेली आहे. खूप थंडी आहे तरी आम्ही 5 वाजता आंघोळ केले. तर बघा, हा आमचा दादा आहे. आम्हाला रात्री वासिंदच्या इथे ऍक्टिवावरती घ्यायला आलेलो. आम्ही रात्री ट्रिपल सीट आलेलो.
साईराम.
साईराम.
साईराम मित्रांनो, आता मी आणि माझे सगळे साई बंधू आम्ही चायचा आस्वाद घेतोय. सकाळी सकाळी ब्लॅक टी पितोय, मस्तपैकी आंघोळ वगैरे केली. या आमच्या साई बंधू अंकित, केशव यांच्यामुळे मी आंघोळ केली, नाहीतर मी दुपारी आंघोळ करणार होतो. सकाळी थंडी खूप होती, पण शेवटी फायनली मी आंघोळ केली.
आता हा रोज सकाळी आंघोळ करणार,
अंकित भाऊ आहेत तर मी रोज सकाळीच आंघोळ करणार.
रोज सकाळी आंघोळ.
मला मोटिवेट केलं तर मी रोज सकाळीच आंघोळ करणार. तर मित्रांनो, आता चायचा आस्वाद घेतो आणि इथून पुढे आमच्या हॉलसाठी निघतो. भेटूया आपण पुढे आपल्या प्रवासात. हॅलो, तू कुठे आहे? पालखी निघाली. कुठे आहे?
चला तर आता आपण निघूया दिवस तिसरा.
श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
साईनाथ साईराम. बाबा साईराम. किती वर्ष झाले वारी करताय? किती वर्ष झाले वारी करताय?
15.
15 वर्ष झाले बा. कुठून येता? कुठून?
तिकडून नाव सफर.
नालासोपारावरून बाबा वारी करतात. 15 वर्ष झाले आहेत बघा बाबांना. कुठल्या वारी? साईवारीतून? कुठल्या साईवारीतून?
जय साईनाथ भाऊ.
जय साईनाथ. नालासोपारा. पदयात्रेचं नाव काय? पालखी पालखी साईश्याम पदयात्रेतून करतात. चला साईराम, या या.
भेटत.
वाट असे ती वळणाची, आले पायाला ते फोड. वाट असे ती वळणाची, आले पायाला ते फोड. तुझ्या कृपेच्या छायेत गोड वाटत रे गोड, तुझ्या कृपेच्या छायेत गोड. बाबा मी शिर्डीला पायी चालत येईन, साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईन.
ओम साईराम.
साईराम. ह्या जागी आमची एक आठवण आहे. इथेच एक रस्ता केलाय, ते इथे माऊली गड किल्ल्याला गेलाय. इथूनच आम्ही गेलेलो आमचे सगळे मित्र परिवार. तर तुम्हाला एक रस्ता दाखवतो इथून गेलेला म्हणून.
तर आम्ही आता 9 किलोमीटर चालून आलोय. तर आता आम्ही नाश्ता करायला थांबलो. आमचे बाकीचे पण नामदेव मामा, समीर दादा सगळे इकडे नाश्ता करतोय. तर आमचा एक मित्र आहे, तो उद्या येणार आहे. तर बघा व्हिडिओ कॉल वरती आहे. कसाराला येणार आहे उद्या. उद्या 7 वाजता सकाळी येणार आहे. सकाळच्या हॉलला आम्ही आता पोहोचलोय 9:30 वाजता. एका मिनिटावरती आता हॉल राहिलाय. तिथेच हॉल बघून खूप बरं वाटतं. सकाळपासून आम्ही 6 वाजल्यापासून चालतोय. 6 वाजल्यापासून चालून आता मगाशी ते नाश्ता करायला थांबलेलो ते तेवढं 15-20 मिनिटं. तर आता 9:30 वाजले. सकाळच्या चायच्या हॉल्टवरून निघालोय. आता निघालो दुपारच्या हॉल्टला. आता आम्ही इथून 12 किलोमीटर आहे दुपारचा हॉल्ट.
हॅलो, ओम साईराम.
आता आमची गाडी 3 ते तिसऱ्या घेरावर चाललेली आहे. आता हळूहळू हळूहळू चौथ्या गेअरवरती येणार.
आता हळूहळू
चौथ्या गेअरवरती आल्यानंतर परत दुसऱ्या गेअरवरती येणार. डायरेक्ट डायरेक्ट दुसऱ्या गेअरच्या नंतर पहिल्या गेअरवरती, अशी अशी करत थोडा हॉल्टवरून निघाला तर स्टॅमिना जास्त असतो. त्यानंतर थोडंसं जरा पुढे गेल्याच्या नंतर निशाणी सोबत जाता जाता स्टॅमिना कमी होतो.
चायच्या हॉल्टवरून निघून अर्धा तास झालेला आहे. खूप ऊन लागतंय. जेवढं सकाळी वाटलं नाही चालताना त्रास, तेव्हा आता तेवढा आता होतोय. खूप ऊन आहे. तरी अजून जवळजवळ आम्हाला
3.5
काय किती किलोमीटर जास्त नाही, तिथून निघालो होतो तेव्हा आपलं जास्त होतं.
3.5 बचा है.
तर जवळजवळ आता काय माहिती ते किती वेळ लागतोय आम्हाला. 9:30 वाजले होते तेव्हा चायच्या हॉल्टवरून निघालेलो. तर आता किती वाजले?
10:50.
11 वाजायला आले, 10:50 झाले. तर बघूया आता आम्ही जेवणाच्या हॉल्टवर नेऊन. तर आता इथे गोळावाला भेटलाय, आता आम्ही आता गोला खातोय. तर गुरुला बोललो होतो कुठे गोलावाला भेटतो तेव्हा बघा कुठे ताण लागले. तर आता आम्ही गोळा खातोय, सगळे एकत्रच आहे.
गोला काय का साहिल? नींबू पानी, नींबू पानी, दो तीन नींबू पानी कर और दो गोला कर.
कोणाला नाही, मी काला खट्टा खाणार पिणार.
तेरे को और साहिल को गोला, एक काला खट्टा करना गोला, हाँ एक काला खट्टा गोला करना.
अजून दुपारचा हॉल्ट इथून जवळजवळ 3 किलोमीटर बाकी आहे. सगळे एकत्र चालतोय. एक आमचा गडी बघा,
ते पाठी
5 चालले.
गोळा वगैरे खाल्लाय. तर परत दर 10 मिनिटांनी भूक लागते. ऊनच इतकं आहे, प्रत्येक क्षणाला ताण लागते. दुपार झाली की ऊन लागल्यावर खूप चालतात, जीवाशी येतात. तर आता बघूया जेवणाचा हॉल्ट वाजता हॉल्ट किती वाजेपर्यंत आम्ही पोहोचतोय.
जाऊया पायी शिर्डीच्या ठाई, जाऊया पायी शिर्डीच्या ठाई, मला जावंस वाटलं, हो मला जावंस वाटलं, हो हाय. येऊन सपनात माझ्या कानात बाबाने म्हटलं, येऊन सपनात
हॉल्टवर जवळच आलो. 0.3 किलोमीटर हॉल्ट राहिलाय.
बाबाने म्हटलं.
सकाळी 9:30 वाजता नाश्त्याच्या हॉल्टवरून निघालेलो, ते आता 12 वाजलेत. तर 12 वाजता आम्ही आता हॉल्टवर पोहोचतोय.
कैसे आते पीर बाबा देखने गया ना?
जाताना बघ, जाताना दिसेल.
चेहऱ्यावरचे हशी सुख दाखवून देतं की हॉल्ट जवळ आलाय. हा एक अंशू म्हणून आहे आमच्या एरियामधला, त्याची चप्पल तुटली आहे, तर हा त्याचा खास मित्र आहे, त्यांनी त्याचे सॉक्स दिले आहेत त्याला घालायला आणि सँडल त्यांनी फक्त घातलाय. ह्याला बोलतात खरे मैत्री. अंशू, आता चप्पल कुठे घेणार तू? पुढे कुठे पुढे?
जगलो तर राहायचा,
<laughs>
जगलो तर राहायचा. 300 मीटर बोला, 3 किलोमीटर तो नहीं बोला ना, देखा ना उधर 3 किलोमीटर.
बाहेर बोर्ड तर 0.3 किलोमीटर होता, 0.3 किलोमीटरच्या वरती झालोय, चालतोय. 9:30 वाजता निघालो होतो ते आता आम्ही 12 वाजता दुपारच्या हॉल्टला, जेवणाच्या हॉल्टला पोहोचलेलो आहे.
मंचुरियन भजी.
बॅग शोधा आपल्या आपल्या.
साईराम नेहमीप्रमाणे नेहमीचं काम, बॅग शोधतोय आता.
बॅग शोधा.
थोडं कमी द्या, कमी द्या, कमी द्या. बस बस बस.
नको नको बस. द्या थोडी बस.
दाल भात, छोले स्पेशल आणि गुलाबजामुन स्पेशल. साईराम.
नळी थोडी
नळी स्पेशल, नळी पण आहे स्पेशल.
एक.
कुणा कुणाला सांगू, कसं मी सांगू, कुणाला सांगू, तो आनंद मला झाला.
रास्ते का तो पता नहीं मुझे, मंजिल तक कब पहुंच पाऊंगा. तुम्हारे बिना श्री साईनाथ मैं एक कदम भी ना चल पाऊंगा. बोलो.
ओम साईराम.
पालखी निघाली साईची, मी निघालो शिर्डीला. पालखी निघाली साईची, मी निघालो शिर्डीला.
गेल्या वर्षी आमचा इकडे हॉल्ट होता, पीर गैबन नशा बाबा. जेवणाच्या हॉल्टवरून निघालेलो. नाश्त्याचा हॉल्ट पोहोचेपर्यंत खूप भूक लागले. वडापाव घेतला आम्ही. खर्डी असं गाव आहे आणि इकडे ते एकदम स्पेशल भेल आहे. तर आता आम्ही भेलच खायला आलोय. तर सगळे आमची मंडळी भेल खात आहेत. बघा भेल. तर फायनली आम्ही आमच्या नाश्त्याच्या हॉल्टला पोहोचलोय. 7:30 वाजून गेलेत. चाय पिऊन घ्या, चाय पिऊन घ्या. ओम साईराम. चला तर चाय बिस्किट खाऊया. रात्रीचे 8:30 वाजलेत. अजून आमचा जेवणाचा हॉल्ट आहे तो 5 किलोमीटर, 5 का 6 किलोमीटर आहे. तरी आम्ही चाललो आता एकत्र ग्रुप बनून.
आता आम्ही आमच्या हॉटला पोचलोय, म्हणजे पालखीच्या हॉटला ना, आम्ही आमच्या हॉटला पोचलोय. तर आम्ही आता या हॉटेलमध्ये जेवणार आहे.
Hotel highway famous.
आज दिवसभराचा प्रवास आमचा 40 ते 42 किलोमीटर असा प्रवास होता. तर अजून आम्हाला 3-4 किलोमीटर चालायचं आहे इथून रात्रीच्या हॉल्टसाठी. आमची अर्धी मंडळी पण इथेच त्या हॉटेलला जेवायला थांबलेत. हा बघा आळस काढतोय सगळे. साईराम. हा बघा चिकन. आता आम्ही पण ह्याच टेबलवरती बसणार आहे सगळे. चेहऱ्यावरची सूप बघा. तर चायनीज खायचा मूड झालाय, चायनीज मागवला आम्ही. दरवेळीप्रमाणे गुरुने वेगळं नूडल्स मागवलंय. आम्ही चाय तर तो कॉफी, कधी तो कॉफी तर आम्ही चाय. तर आता आम्ही फ्राईड राईस, तर त्यांनी आता नूडल्स.
तो माणूस.
नूडल्स पण आलेला आहे, खाऊन घ्या. मी जास्त आहे गुरु नूडल्स, आपला नूडल्स आला गुरु. तर आता रात्रीच्या वाजले 11:30 आणि तिसऱ्या दिवसाच्या रात्रीच्या हॉटला आम्ही आता पोचलेलो आहे. एक स्वामी समर्थांचा मठ आहे, मंदिर आहे, तिकडे आमचा आज रात्रीचा हॉल्ट आहे. वाटा 1-2 तास झाला असेल ना पालखीला पोचून.
हा.
आणि आम्ही आता येतोय 11:30 वाजता. सगळे झोपलेत, तयारी चालू आहे.
चला शुभरात्र, तर भेटूया आता उद्या सकाळी.